काय राहिलंय आता हुडकून न्यायचं? काय राहील
माझं घर आहे, मी काय बी हुडकेन, तुला काय घेणं देणं?
नव आता नेमकं राहिलंय काय न्यायचं? न्यायसारखं घरात ना.
घरात अजून लय राहिलंय न्यायसारखं.
हा
हे बी एक दिवशी उचलून न्यायचं.
न्यायचं आहे तेवढं राहिलंय का आता?
हा.
बर न्या, तुम्हाला काय न्यायचंय ती न्या, काय पाहिजे ती न्या, काय नाही तुम्हाला फुल परवानगी. फक्त मला एवढं सांगा त्या दिवशी का
उचल नाही
कागद काय केली ती
दिले, जे नाव करावे त्यालाच देऊन टाकले.
कुणाला? मला खरं सांगा, टेन्शन देऊ ना तुम्हाला. त्या दिवशी आई पप्पांनी पण विचारलं कागद काय केली.
कोणाचे आहे बाप, त्यांचा काय संबंध मला विचारायचा? आणि तू तीनदा मायापाशी कागद कागद करत येत जाऊ नको. ते माझं होतं, माझं आहे, मी ती फुकून टाकलं. काय ते तीनदा मला विचारू नको. आधीच माझी मी टेन्शन मध्ये आहे. ती इकलं, निम पैसे गेलं. हम्म
निम पैसे गेलं म्हणजे कुठे गेलं निम पैसे?
गेलं. मला खरंच मी पिलो, मटण आणली, पार्ट्या केल्या, बाहेर खाल्लं पिल्लं, निवांत राहिलो. तुला घेणं देणं काय?
वरडू नका तसलं मायापाशी.
हा
ती फक्त सांगा ते पैसे ते रान.
ए सर तिकडे, ते रानाचं माझं रान, तुझा काय विषय घ्यायचा आहे तुझा?
कोण म्हणतं तुमचं रान आहे? कोण म्हणतं तुमचं रान आहे?
हा तुझा काय विषय त्यात?
कोण म्हणतं नव रान तुमचं कोण म्हणतं?
सरे
मी काय ना काय करणार आहे काय?
हा ते रान विकून टाकलं मी.
तुम्ही कागद कुणाला दिली ती काय केलंय? इकून कसं तुमच्या बालाही काय येत नाही काय?
माझ्या बापाशी जा, तिथून कागद घे.
तुम्ही माहित आहे वर हम्म ते असतं तर मग कशाला वा तुम्ही असं केलं असतं?
कुठं आहे माझा बा माहित आहे ना? हा मग जा.
ते नाही म्हणून तर असं करायला लागलाय, वागायला लागलाय तुम्ही.
अरे माझं सगळं आहे, मी काय बी करेन, तुला काय घेणं देणं?
हम्म काय पण काय पण करीन म्हणजे रिकामा आहे काय तुम्ही?
मग
आ मागं कोण आहे का नाही ती तुमच्या?
कोण नाही माझ्या माग? आ माझ्या माग कोण आहे? कोणच नाही.
ती म्हणत नाही मी.
हा
पोरं बाळ लेकरं कोण आहे का नाही?
एकला जीव सदाशिवून कोण माग आणायचं?
मग एकटं राहायचं ना, कशाला हौसा केली, लग्न केली, कशाला लग्न तर केली, मग एकटं राहायचं नव्हतं का?
कोणी लगीन केलं? कोणी लगीन केलं? कोणासंग केलं? आती बरं आहे की काय म्हणते ती मन म्हणा येत नाही. मान ना मान मै तेरा मान. विषय संपल्यावर कशाला म्हणाय तीनदा मी तुमची बायको आहे बायको आहे? विचारलंय कोणी तू माझी कोण आहे ती? हा
ह्या माणसाला माणूस म्हणायचं आहे, माणूस म्हणायचं आहे माणसाला.
नाही नाही, दोन शिंग आली ती जित्रा म्हण.
आ ते जित्राप चांगलं इमानदार तर राहत, जित्राप इमानदार राहत, ती इमानदार त्याच्यापेक्षा बेकार आहे तुम्ही.
हा पण तुझ्यासारखं माणूस राहत नाही, तुझ्यासारखं राहतच नाही. मी बेकार असू नाही चांगला असू, स्वतः पाया उभा आहे, स्वतःच खातोय. तुझ्यासारखं फुकट्याचं खात नाही.
खात नाही.
कमी पडले ए भावा बाजार आणून टाक.
मग आता
भावाकुंड घेती बाकुंड घेती, पाक चव्हाट्यावरच उभा राहतीय. हा उपनतच निसते. नवरा असंच करायला लागला.
मग करतोय साजूक आहे काय?
आधी कुठं गेली होती काय सगळी?
साजूक आहे का? हाय काय तुम्ही?
आधी कुठं गेली होती काय?
तुम्ही साजूक आहे का? हाय नवा साजूक आहे का तुम्ही?
आता पळती यायला लागली ती. मी साजूक असू दे ना लाजूक असू दे, आता कशी रग लागायला लागली बेमटापासून लगे उदाळते, फोन करोस तर येते.
हाय का साजूक? आ
आ अजिबात येत नाही माझ्या दारात.
येऊ नये काय मग त्यांनी? त्यांची हाय म्हणून येते ती. कुणाचं दार?
हा
कोण विचारता असलेला दार माझं मन नाव लिहिलंय काय दारावर तुमचं?
कोणी विचारत असलेला येऊ दे नुसती ती पहाडी बघतो त्यांच्याकडं.
आ नव तुमचं नाव लिहिलंय काय दारावर?
तेव्हा तिथं दिसतंय बघ,
आ ते तिथं दिसतंय बघ.
डोळं फाडून बघ तिथं दिसतंय माझं नाव आहे.
तुमच्यापेक्षा वयानं मोठे आहे ते, जरा मान सन्मान द्यायची का
कुणाला?
कुणाला? म्हणजे वयस्कर माणसासनी, वडीलधाऱ्या माणसासनी नीट बोलावं, तोंडात आपल्या नीट यावं द्यावं तो शब्द.
कोणाची वडीलधारी?
काय तुम्ही आरतुरीच्या भाषा केल्या पण त्यांनी अजून आरतुरीची भाषा केली नाही.
अरे त्यांना ओळखतच नाही मी.
का तर जावायची जात आहे, कधी पलटी हाणार सांगता येत नसती.
होय होय, जावा ये जावा.
हा जावायचा म्हणजे जावायची जात एक साप असतो, साप कधी डसल सांगता येत नसतो.
हम्म मग ते यांना पाच फूट हा अंतरावर लांबच राहायचा सांग तुझ्या बाला.
हा कुणाला? बाला ती लांब राहत नसते, ती येणार ती.
हा अजून येते ती काय? मग आता लचक तोडावं लागते तर काय की.
हा बघून कसं लचकं तोडताय तुम्ही.
बर येऊ दे नुसतं माझ्या दारात.
कोण आवा तुमचं दार नाही जात ही, विसरा काय नव सगळं विसरा आता.
आता त्या दिवशी थोडं तर बोलली होतो. हा काय तुझ्या बाजी चौकट आहे काय ती? तुझ्या बाजी चौकट आहे का?
माझे माझी बायकोवर माझ्या जाऊ नका, माझे हा माझा आई तुमचं काय नाही आता.
हा तुझ्या बाण कधी आणून बसवली इथं?
दिले नेली कागद तुम्ही, भरलं ना पोट तेवढ्या तुमचं.
नाही का? हम्म ए घे तुला गोरा, घे तुला घर, घे तुला, ती माझी मी इकले माही मला. मी कुठं का जाय ना माझ्या मागे येत नाही मी.
कोण कुठं जायना का?
का चौकट बसवणार आहे घराला.
त्या पैशाचं काय करणार आहे तुम्ही? चौकट बसवणार आहे.
हा
बाचं नाव काढायचं नाही काय?
ए कोण तुझा बाप छाटछूट आहे, मी ओळखत नाही तसल्या.
बाचं नाव काढायचं नाही, बाचं नाव काढायचं नाही, तीनदा बाचं नाव काढायचं नाही, बाचं नाव
असला हात मोर घेऊ नको. हा
बाचं नाव म्हणजे काढायचं नाही काय?
हो
फाडून ठेवीन मी कुठं तर. माणसाला नीट राहायचं त्या माणसाला सांगून काही उपयोग नाही. काय जावा, तुमचं पोट कुठं भरतंय कुठं नाही तिकडं जायचं, जावा.
हम्म अजिबात माझ्या मागे यायचं नाही, मला विचारा नाही. उद्या कागद कोणाला दिले आणि पैसे कोणाला दिले?
ते कागद कोण येतंय रानात तीच मला बघायचं.
हम्म
कोण येतंय त्यानं एक नुसतं नागूरच घेऊन या.
अरे झाली झाली त्याच्या नावावर,
ती कसं नागूर हाणतोय रानात तीच मला बघायचं.
त्याच्या नावावर झाली,
त्याच्या बाच्या सुद्धा नावावर होत नसत.
त्याच्या नावावर झाली. ती उद्या चार माणसं घेऊन येईल, कुठनं आहे तिथनं घेईल.
हा कसं घेतोय बघते गे.
तुझ्या बाजा बाबी त्याला अडवत नाही, तुझ्या बाजा बाबी अडवत नाही.
कुणाच्या बाचा बा? मी आणि माझ्या बाचं काय काम आहे? मी आहे ना खबीर, मी खबीर आहे की.
आर ज्याच्या नावावर सात बारा निघल ती रानाने, आणि तुझ्या नाव काय आडवं पडायला?
बाच काय काम आहे? बाच काय काम आहे?
आ जे जे नाव उतारा निघल ती रान कसल ना.
बाच माझ्या काय काम आहे? त्या नावावर जे तुमच्या नावावर आहे ना, तुमच्या मागं काय
नाही माझ्या नावाच नाही, त्याच्या नावावर रान झालं ती उद्या उतारा घेऊन चांगली चार माणसं गोळा करून येऊन दगड राहून पिकवल ना.
बोलायची अशा जगती काय अजून? हा खावा घे आता, लय भांडायचं आहे ना, भांडा. घर पाहिजे, गुर पाहिजे, रान पाहिजे. तुझ्या बाना तुला हेच वळण लावलंय काय? घे आता खन्ना खन्ना वाजवून घे.
पाहिजे रान पाहिजे, गुरु पाहिजे ती मला मला पाहिजे. मी इकून शिना घेऊन शिना कुठं तर जायचं, मला पाहिजे सगळं. हं? कोणासाठी बोलते कोणासाठी नाही ही पण कळनावी. आ लेकरा लेकरा येते दोन, त्या लेकरासनी काय हाय नाहाय. आ हीच इकतो तीच इकतो, हीच ठेवत नाही तीच ठेवत नाही, सगळं इकून टाक. काय बोलावं हे सुद्धा कळ नाही आता. म्हणजे इतकं पाक ही झालंय वाईट, एवढं वाईट डोक्यात विचार यायला लागले ते आपण काय बोलतोय काय हे सुद्धा कळ नाही आता. रागाच्या झिटीत काय बोलून जातोय काय नाही, ते पुढं काय होईल हे पण कळना. मोठं बारीक तर कळनाच, पण काय करतोय काय नाही हे पण कळना. हे का म्हणा तुम्हाला ऐकायचे ना बिनीचे की तीनदा म्हणते तुझ्या बाची आहे का, तुझ्या बाची आहे का? माझ्या बाची नाही, तुमच्याच बाची आहे का. पण परत लय वाईट आहे. चार दिवस तेवढे पैसे आहेत तर मजा करचाल, उड्या हाणचाल, आयुष जीवाची होईल. परत परत काय? आणि तुम्ही जी मला म्हणताय ना जमीन इकली इकली, मला खरं वाटत नाही. काय तुम्ही हे केलं असेल ही मला खरं वाटत नाही. कारण की जी जमीन इकतो ती घरी माणसं येते, ती कालवा होतो, कालवाच नाही. तुम्ही नुसतं भ्या घालताय मला. काय भ्या घालून घालून पाक मला तुम्ही आतनं अशी पाक ही करायला लागलाय. जेवढी मी खचल, जेवढी मी रडत बसल तेवढं तुम्हाला बरं वाटतं. मला खरं वाटत नाही आता, बकवास वाटायला लागले तुमचं. खरंच नाही, सगळं खोटं आहे. तुम्ही जे करताय का नाही सगळं खोटं आहे. कारण की रान ऐकलेला माणूस असं गप बसत नसतं. तुम्ही म्हणताय मी ऐकलंय, उद्या येईल माणसं येतील मग तुला कळल. बघाईल येतील तेव्हा कळलच घे मला पण. आज ना उद्या खरं बाहेर निघतच. खरं किती दिवस जरी लपवलं तर खरं थांबत नसतं, दडवून राहत नसतं. एक ना एक दिवस बाहेर निघतच. तसं निघेल की बाहेर, किती दिवस दडवून ठेवणार आहे तुम्ही तरी? आपण काय बोलतोय काय नाही हे पण कळ नाही त्यांना. डोकं आउट आउट रोज रोज तीस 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 आहे, बदल काय दुसरा नाहीच. आयुष्याचं माझ्या पाक भजन होऊन बसलं. त्यांना बोलवावं तर त्यांना नीट बोलत नाही. आता बोलवावं कोणाला आणि सांगाव सांगू कोणाला हीच कळना. काय करू काय नाही.